सम्राट महाडिक बाबा आहेत. बाबा, आज पृथ्वी नाईक बाबा यांचा प्रचाराचा शुभारंभ होतोय, काय वाटतंय? लोकांमध्ये उत्साह बघून काय भावना आहेत आपल्या?
आणि निश्चितपणानं अतिशय चांगलं वातावरण आपल्या शिराळा नगरपंचायतीसाठी आमची असणारी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युतीसाठी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचाराचं नियोजन. आज आमचे पालकमंत्री, आमचे नेते आज हा प्रचार शुभारंभासाठी या ठिकाणी शिराळा आपल्या नगरीमध्ये आलेले आहेत, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आणि निश्चितपणानं ह्या शहरातले ना- नागरिक, सुज्ञ मतदार हे सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत, अशी परिस्थिती या संबंध शिराळा शहरामध्ये आहे. आणि चांगल्या मोठ्या फरकानं आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि खालचे सर्वच्या सर्व उमेदवार हे चांगल्या पद्धतीने निवडून येतील हा आत्मविश्वास मला या ठिकाणी वाटतो. तुम्ही जर आज जर बघितलं, महिलांचा मोठ्या संख्येने या ठिकाणी या सहभाग आहे. त्याच पद्धतीनं ज्येष्ठ लोक असतील, युवक असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी आले आहेत आणि याच्यावरून या शहराचा कौल काय आहे हे आपल्या सर्वांना लक्षात आहे.
बाबा, अगदी थोडक्यात तुम्ही इथल्या मतदारांना काय आवाहन कराल?
नाही, ह्या लोकांना मी एवढंच सांगेन की ह्या मातीशी कोण प्रामाणिक आहे, इथल्या जनतेशी कोण प्रामाणिक आहे, ज्यांचा आपला पक्ष अजून सांगता येत नाही, अशा लोकांचे लोकांच्या पाठीमागे जनतेने न जाता या ठिकाणी असणारे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या पाठीमागे राहावी ही विनंती.